बुद्धिवंत संगमनेरकरांचं ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. बुद्धिवंत संगमनेरकरांचे ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. आज परभणी येथे घडलेल्या वकील शिक्षण घेणाऱ्या वडार समाजाचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाची जमी जामीन मिळून हे पोलीस कोठडीत निर्घृण हत्या करण्यात आली. त्या संदर्भात संगमनेर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते अशोक स्तंभ, अशोक स्तंभ ते महात्मा फुले स्मारक, शिवाजी महाराज स्मारक संपूर्ण शहरात बंद पुकारण्यात आले. यावेळेस संगमनेर शहर व तालुका व सर्व दलित चळवळीतील संघटनांचा यामध्ये समावेश होता. आपण बघत आहात न्यूज बेगमपुरे संगमनेर.
आता उद्देशिकेचं वाचन होणार आहे, सर्वांनी शांतता राखा.
पाठीमागे सगळ्यांनी म्हणायचं आहे.
पाठीमागे आपला भीम सैनिक रवी दिवे ते पुस्तिकेचं वाचन करणार आहे, त्याच्या पाठीमागे आपल्या सर्वांनी बोलायचं आहे.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा.
अमर रहे, अमर रहे.
बंद करायचे बरं का?
संगमनेर शहरातील व्यावसायिकांनी शाळेत बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
बंद करा, बंद करा.
जिंदाबाद।
बंद करा, बंद करा.
संविधान हमारे साथ है, संविधान हमारे साथ है.
बंद करा, बंद
बंद करा, चौपाटी बंद, बंद, बंद करा, बंद करा. आपण करत
छत्रपती शिवाजी महाराज.
जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अरे अमर रहे, अमर रहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची परभणी येथे विटंबना झाली. त्या संदर्भात परभणी बंदचं आवाहन केलं होतं. सर्व बौद्ध बांधवांनी तसेच आंबेडकर प्रेमींनी अत्यंत शांततेप्रमाणे परभणी बंद केलं होतं. पण ब- बंद असताना काही आमच्या समाज बांधवांना पोलिसांनी उचलून नेलं. त्यांना पी सी आर काढण्यात आली. पी सी आर काढून झाल्यानंतर एम सी आरमध्ये आमचा बांधव सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाला. खरं म्हणजे
मृत्यू झाला नाही, मृत्यू केला. लायटर त्याला.
त्याचा घातपात झाला की मृत्यू झाला याची आता चौकशी होणारच आहे. आम्ही या देशाचे, या भारत, या महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगू इच्छितो की आपण जे कोम्बिंग ऑपरेशन केलं परभणीमध्ये ते त्वरित आपण थांबवलं पाहिजे. ज्या कोणी पोलीस इन्स्पेक्टरने त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली असेल त्या त्या इन्स्पेक्टरची चौकशी झाली पाहिजे. आम्ही या ठिकाणी सर्व संगमनेर तालुक्यातील सर्व आंबेडकर प्रेमी या ठिकाणी आज संगमनेर बंदची आवाहन केलं होतं. आम्ही सर्वजण फिरलो आणि सर्वांना आम्ही बंदचं आवाहन केलं. आज भारतीय संविधान आम्हाला सांगतंय, सार्वभौम समता आम्हाला सांगतंय. आज खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला या देशाला घटना दिली. त्या घटनेच्या अनुषंगाने आम्ही शांततेच्या मार्गाने या संगमनेर शहरामध्ये आज बंदचं आवाहन केलेलं आहे. सर्व संगमनेरकरांना आम्ही विनंती करतो, आम्ही तुम्हाला बंदचं आवाहन केलं, तुम्ही आम्हाला प्रतिसाद दिला, तुमचाही आम्ही मनापासून सहर्ष स्वागत करतो. कारण संविधान हे सर्वांना जगण्याचं शिकवतं. आज एक दिवस संविधानाच्यासाठी आपण सर्वांनी बंद पुकारलं, त्याबद्दल मी सर्व माझ्या आंबेडकर बांधवांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो, त्यांचा आभार मानतो. आज आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत, सर्वांनी शांततेच्या मार्गाने हे आंदोलन केलं, आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. त्यानंतर आदरणीय राजाभाऊ खरात बोलतील अशी त्यांना विनंती करतो.
आज कालच आपले सर सेनानी आनंदराज आंबेडकर यांनी जे महाराष्ट्र बंदची हाक पुकारले होते त्या अनुषंगाने सर्व बहुजन समाज एकत्रित होऊन संगमनेर शहरामध्ये एक शांततेचे आवाहन केलेलं आहे बंदचं आणि बंद प्रतिसाद दिला. परंतु जे परभणीची घटना घडलेली आहे त्याच्यात माननीय मुख्यमंत्री तो जो व्यक्ती आहे तो मनोरुग्ण होता. तर मनोरुग्ण होता तर माझं असं मत आहे, मनोरुग्णात सर्टिफिकेट त्यांच्याकडे कधी मिळालेलं आहे हा सगळा सवाल विरोधकांनी त्यांना विचारावा, सर्टिफिकेट काढावं. नाहीतर आम्ही असे विनाकारण आतापर्यंत आमचे बळी गेलेले, आताही काल आमचा एक बळी घेतलेला आहे, त्यांनी आम्हाला एक शंका आहे, पोली पोलिसांच्या मार अनेक त्या माणसाचा मृत्यू झालेला आहे, आमच्या बांधवाचा मृत्यू झालेला आहे. तरी मुख्यमंत्री साहेबांनी मनोरुग्ण नसून त्याच्या पाठीमागं जे आहे षडयंत्र, मनोरुग्ण असं करू शकत नाही, षडयंत्र आहे, त्याचा योग्य तो तपास राहावा आणि याच्या पाठीमागं एस I T यांना स्थापन करून योग्य तो आम्हाला आठ दिवसात निर्णय द्यावा, अन्यथा आमचं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
परभणी येथे झालेल्या घटनेचं सर्व आंबेडकरी बांधव आणि समाजचा तीव्र निषेध करीत आहे. सगळ्यात प्रथम जी घटना झाली, जे पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन तिथे केलं गेलं, त्या ठिकाणी महिलांना, कार्यकर्त्यांना, पुरुषांना, शाळकरी विद्यार्थ्यांना सुद्धा जेलमध्ये टाकून अमानुष अशी मारहाण करण्यात आली. तसंच आपला सोमवंशी सूर्यवंशी हा सुद्धा याला इतकं बेदम मारलेलं आहे त्या पी आयने. त्याचे माझ्याकडे फोटो आहे, त्याच्या अंगावरती एकही जागा शिल्लक नाही, इतके काळे निळे वळ भयंकर प्रमाणात त्याचे आहे. त्यामुळं त्याला त्याचा खून आपलं मर्डर नसून त्याच्या फार मोठ्या त्याच्या फार मोठ्या प धनशक्तीने हा नियोजनबद्ध कट करून त्याला मारण्यात आलेला आहे असं आमचं मत आहे. तरीसुद्धा या या संपूर्ण प्रकरणाची एस आय टी चौकशी करून त्वरित आम्हाला न्याय द्यावा आणि त्या कुटुंबाला, सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला शासनाने पन्नास लाख रुपये त्वरित मदत करावी अशी मागणी करतो आणि थांबतो.
हे आता हे आपण पन्नास जण आहे, एवढा समाज आहे का आपल्या संगमनेर तालुक्यात?
प्रथमतः जय भीम करतो. परभणीमध्ये जे निंदनीय घटना घडली, संविधान फोडून फेकण्याची रस्त्यावर, अशा मनोरुग्ण आणि जातीवादी शक्तीला प्रथमतः मी त्याचा निषेध व्यक्त करतो. या देशामध्ये अनेक शक्ती वेगळ्या वेगळ्या मार्गाने संविधानाला बंद करण्याच्या प्रयत्नात आहे. त्या संविधानाला बंद करण्यासाठी अनेक शक्तींचं नियोजन चालू आहे. असे मनोरुग्ण म्हणून या मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री असन किंवा उपमुख्यमंत्री असन किंवा दुसरे उपमुख्यमंत्री असन, मी प्रत्येक प्रशासनाला सर्वांना विनंती करतो की हे जी घटना झालेली आहे या घटनेमध्ये जे आमचे सोमनाथ सूर्यवंशी याला जी अटक केली, आंदोलन करायचंच नाही का? आंदोलन केल्यानंतर पोलिसांनी डायरेक्ट अटक करायची, त्याचे M C R P C R घ्यायचा आणि बेदम त्याला मारायचं आणि त्याला आज मोठी जे धन दांडगी शक्ती त्याला वाचवण्याचा प्रयत्न या त्याचं खंडन करण्याचा प्रयत्न करीत आहे. मी अशा या शक्तीचा या ठिकाणी मी निषेध करतो आणि जो अधिकारी, जो पोलीस अधिकारी ज्यांनी एम सी आर त्याला अटक केलं त्याला त्वरित तिथून निलंबित करण्यात यावं असं मी आमच्या सर्व बौद्ध बांधवांच्या वतीने मी विनंती करतो. प्रशासनाला विनंती करतो, एवढं चार पाच दिवसात त्याला निलंबित नाही केलं अन्यथा हे आंदोलन या संगमनेरमध्येच नव्हे तर परत एकदा महाराष्ट्रामध्ये जल्लोषात आम्ही करणार आहोत. जय भीम, जय भारत.
परभणी इथं जो प्रकार घडला घडल्यानंतर आमच्या भीम सैनिकांना कोम्बिन ऑपरेशन करून उचलण्यात आलं. पन्नास ते साठ जणांना उचलण्यात आणल्यानंतर त्याच्यामध्ये आमचा बांधव जो सूर्यवंशी नावाचा जो इसम आहे त्याला पोलिसांच्या कस्टडीत असताना त्याला खरं तर जामीन मंजूर झालेला होता, पण तरी पण त्याचा तिथं मृत्यू झालेला आहे. खरं आणि त्यांच्या ताब्यात असताना मृत्यू कसा होतो अशा शंका कुशंका आम्हाला सतावत आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही संगमनेर बंद केलं आणि संगमनेरकरांनी आम्हाला खऱ्या अर्थाने आम्हाला साथ दिली. तर आणि त्याच्यामुळं आज जो जर आज आमच्यावरती बितलेले आहे उद्या तुमच्यावर सुद्धा होऊ शकतं. त्याच्यामुळं आपल्याला सगळ्यांनी स सोबत येऊन याला लढा द्यायचा आहे हा संदेश आम्ही संगमनेरकरांना दिलेला आहे आणि संगमनेरकरांनी सर्वांनी आम्हाला साथ दिलेला आहे. त्या प्रथमतः आम्ही त्यांचे आभार मानतो आणि मी भीमसैनिकांनी जो शांततेपूर्वक जो आपण संप संप केला होता त्याला पण साथ दिली, त्यांचाही मी आभार मानतो आणि येत्या काळात आम्ही एक इशारा देतो, जो काही प्रकार घडलेला आहे त्याच्यावर आमचा संशय आहे, जो कोणी अधिकार आहे त्याला लवकर लवकरच निलंबित करण्यात यावे, अन्यथा या स्वरूपाचं तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही छेडले.
जागी परभणीमध्ये किंवा ऑल महाराष्ट्रामध्ये जे निदर्शने निषेध व्यक्त करण्यात आला, त्या संदर्भात पोलिसांनी जे बेकायदेशीर कोम्बिंग ऑपरेशन जे राबवलंय, महिलांना, शाळकरी विद्यार्थ्यांना आणि पुरुषांना जे अमानुषपणे मारहाण केली, लोखंडी रॉडनी मारलंय, गाड्यांची तोडफोड केली, त्या सर्व ते गंभीर जखमी झालेत. त्यावरून त्यांच्यावरती जे गुन्हे दाखल केलेत, बिनबुडाचे गुन्हे आहेत, ते ते गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. आणि त्याच्यामध्ये श- शिक्षण घेणारे ते विद्यार्थी आहेत, काही जॉब करणारे आहेत, तुम्ही त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेत आणि तुमची न्यायालयीन कस्टडी असताना तुमच्या कस्टडीमध्ये आमचा भीमसैनिक, आमचा सोमनाथ सूर्यवंशी हा मारला जातोय, हे निंदनीय आहे. याचा मी पहिले निषेध व्यक्त करतो.